नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 20 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहिलं गेलं तर कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्या लागून असलेल्या सांगली जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, विटा, मायणी या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील पाटण, कराड या भागामध्ये, वाई, प्रतापगड या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना सुद्धा आज दिसत आहे. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसत असेल की सातारा जिल्ह्याला अवकाळी पावसाचा असा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस हा पडू शकतो. सोबतच जर पाहिलं गेलं आपण तर मुंबईच्या उपनगरामध्ये म्हणजेच की नवी मुंबई, ठाणे या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण व विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. सोबतच जर का आपण पाहिलं गेले तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज दुपारने या पावसाला सुरुवात होईल. सायंकाळी या पावसाची तीव्रता थोड्याफार प्रमाणात वाढणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाऊस पडताना मित्रांनो दिसत आहे. आज आणि उद्या या 2 दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मित्रांनो, जर का आपण पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर उर्वरित जिल्ह्यामध्ये स्वच्छ असे हवामान राहील. काही ठिकाणी तापमानामध्ये जोरदार अशी आपल्याला वाढ झालेली दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अपडेट तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.